मंचर तालुका आंबेगाव येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रुग्णांची गर्दी असते, परंतु या सर्व गर्दीला सामोरे जात असताना डॉक्टरांची दमछाक होताना दिसत आहे. अनेक वेळा रुग्णांना चुकीची माहिती देऊन आमच्याकडे या सुविधा उपलब्ध नाहीत, तुम्ही ससूनला जा, तुम्ही YCMला जा आणि त्या ठिकाणी उपचार घ्या, अशा प्रकारे खूप वेळा सांगितले जाते. परंतु गोरगरीब रुग्णही आसपासच्या 65 ते 70 किलोमीटर अंतरावरून खूप मोठ्या आशेने या ठिकाणी उपचार मिळतील म्हणून येत असतात आणि अगदी याच गोरगरीब रुग्णांना या सर्व गोष्टींना सामोरे जावे लागते. अरेरावीची भाषा वापरून बऱ्याच वेळा ग्रामीण रुग्णालय मंचर येथे खूप मोठ्या प्रमाणावर रुग्णांची दिशाभूल करून त्या रुग्णांना स्वखर्चाने मेडिसिन आणून द्या, तुम्ही या ठिकाणी स्कॅनिंग करून घ्या, एक्सरे दुसरीकडून करून आणा, अशा प्रकारची उत्तरे खूप वेळा मिळत असतात आणि याचाच खूप मोठ्या प्रमाणावर त्रास हा रुग्णांना होत असताना दिसत आहे. आणि हे सर्व रुग्ण परिस्थितीने गरीब असतात, सरकारच्या स्कीममधून त्यांना काहीतरी उपचाराची अपेक्षा असते आणि हे उपचार त्या ठिकाणी जर मिळाले नाहीत तर खूप मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र आज या उपजिल्हा रुग्णालयात दिसत आहे. तर योग्य ती काळजी घेतली तर या सर्व रुग्णांना मोफत मदत होईल आणि रुग्णांची गैरसोय थांबेल, यात काही शंका नाही.
सांगा, बोला.
सर, तुमचं नाव सांगा मला.
ज्ञानेश्वर खंडू जावरे.
या सरकारी दवाखान्यामध्ये कशासाठी आले होते तुम्ही?
तर पुरीचे दात पडले म्हणून त्याच्या केस पेपरवर एक्सरे काढायसाठी आलतो. ते इथं 4 नंबरला आलतो, तिथे त्यांनी केस पेपर फाडला, त्यांचं नाव नाही माहिती मला.
कोणत्या डॉक्टरकडे आले होते? का बरं केस पेपर का
ते मला म्हटले उद्या ये, म्हणलं उद्या नाही, म्हणलं पुरीचं अर्जंट आहे. ते मागून म्हणले तू तंबाखूच खाऊन आला, तंबाखू खाली तो तंबाखू खाली म्हणलं, म्हणून त्यांनी जरा केस पेपर फाडून टाकला.
केस पेपरच फाडला का?
हा केस पेपर फाडला.
नंतर मग तुम्ही काय केलं पुढं?
काहीच नाही केलं. मग पोलीस स्टेशनला गेलो, मग यांना फोन केला.
गेले दाखवलं, ते म्हणले आम्हाला नका दाखवू 4 नंबरला. 4 नंबरला गेले, ते म्हणलं मॅडम नाही, इथं या 3 नंबरला. इथं दाखवलं, या म्हणलं तुम्ही या.
ऐका ऐका त्यांचं होतं. हां,
ऐका, इथं आलं, इथून म्हणलं गुजराती हॉस्पिटलला, गुजराती हॉस्पिटलला तिथं पैसे भरून ते ECG केली. ते मॅडम काय बोलल्या, तुम्ही मोठा MRI करा आणि हे रक्त ते इथंच चेक करा. म्हणजे काल रक्त चेक करा दिले, आता रिपोर्ट घेऊन MRI करायला 2 तास गाडी केली भाड्याची, पोर बाहेर आहे, नारायणगावला चालली.
आपल्याकडे ECG नाही का इथं?
आहे ना.
मग तिकडं का करायला लावलं?
मी तिकडे ECG केली.
तुम्हाला कोणी सांगितलं करायला तिकडं?
तिकडे गेल्याबरोबर त्या म्हणलं ECG नाही केली, Gujarati मॅडमने केली.
कोणी सांगितलं तिकडे ECG करायला? कोणी सांगितलं?
गुजराती नाही नाही, इथून तिकडे पेशंट पाठवलं त्यांनी केली.
इथून सांगितलं का तिकडं करा? कोणी पाठवलं पेशंट? कशासाठी पाठवलं?
12 नंबरमधून. 12 नंबर मधून इथं पाठवलं, इथून सांगितलं तिकडं MD doctor, MD डॉक्टरना दाखवा.
कोणी 12 नंबरमध्ये ECG करायला कोणी सांगितलं तिकडं?
त्या मॅडमने केली, इकडे नाही केली म्हणून त्या मॅडमने केली, गुजराती मॅडमने केली.
नाही, पण तुम्ही
इथं म्हणलं MD doctor नाही, तुम्ही पेशंट
हां, म्हणजे ठीक आहे, म्हणजे गेलात पण ECG.
नाही, ECG करायला MD doctor लागतो.
नाही, फिजिशियनचं ओपिनियन असेल.
पेशंटला तिकडे दाखवा म्हटले, नक्की हे रिपोर्ट काय आम्हाला कळत नाही, मेन डॉक्टरला दाखवा म्हटले प्रायव्हेटमध्ये.
बरं ऐका ना, आज तारीख 3 आहे, 4चं हे नाही आहे. तुम्ही आत्ता आत्ता आलात ना इथे? मला माझ्याकडे आलेच नाही.
शनिवारपासून फिरते सर, मी शनिवारपासून फिरते.
नाही, पण आत्ता तुम्ही माझ्याकडे आत्ताच आलात.
परवा पण मी त्या 4 नंबरच्या बाजूच्या रूममध्ये आलते.
नाही नाही, एक मिनिट, म्हणजे तुमच्याकडे आल्यानंतरच सर हे सगळं सॉल्व्ह होणार का?
नाही, मी आज ड्युटीवर ना, आज मी आलो ना.
नाही, बरोबर आहे, मला सांगा, पण तुम्ही या प्रशासनाला जरा तुम्ही तुमच्या समजावं, तुम्ही ज्या पद्धतीने चाललंय ना हे
हां, पण
स्टाफला समजावं.
योग्य नाही असं मला वाटतं. तुमचा जो स्टाफ असेल किंवा
मी शनिवारपासून फिरते.
सर आल्यानंतर आपण सरांशी थोडंसं
नाही, पद्धतच नाही ना. आता बघा, आता बाकी कोण कोण पेशंट आहे जरा हे बाकीच्यांची घेरे काय परिस्थिती आहे.
एवढं मोठं हॉस्पिटल असून आपल्याकडे MD doctor नाही आहेत का? मला एवढं सांगा, मला MD डॉक्टरसाठी
फिजिशियनच नाही ना आपल्याकडे. मग आपण त्यांचं ओपिनियन घेण्यासाठी काय, जे पेशंट आपले ॲडमिट असतात, आपल्याला फिजिशियनचं ओपिनियन लागतं. मग आपण त्यांच्या सोयीनुसार म्हणजे कुठे गुजराती डॉक्टर आहेत, शेट्टे सर आहेत, धोपटकर सर आहेत, एक ओपिनियन आल्यानंतर आपल्याला एक मार्ग कळतो की पुढे ट्रीटमेंट कसं ठेवायचं असं. त्यासाठी एक आपण ओपिनियन घेतो.
आता आपल्याकडे कोणकोणत्या जागा रिक्त आहेत इकडे? फिजिशियन नाही, अजून कोण नाही, भूलतज्ञ नाही अजून.
भूलतज्ञ एकही नाही आपल्याकडे. हां, 5 सर्जन आहेत आपल्याकडे, पण भूलतज्ञ नाही आणि फिजिशियन नाही MD doctor, त्यामुळे थोडं अडचण आहे.
लेट आहे आपल्याला.
पण आपलं सगळं हाऊसफुल असतं वार्ड, पण फिजिशियन असल्यामुळे मग त्यांचं ओपिनियन लागतं ना आपल्याला. विदाऊट फिजिशियन आपण हे नाही करत. अदरवाईज मग आम्ही सगळे पेशंट पुढे पाठवतो SMCच्या.
अहो सर, मी 9 वाजल्यापासून तर 1 वाजेपर्यंत इथं बसले. 12:30 वाजता डॉक्टर येणार आहे.
ताई, मी अजून जेवण नाही केलं.
डॉक्टर ऐका, माझं एकच मिनटं ऐका फक्त.
माझा तो विषय आहे.
मी उपाशीच होते,
विषय काय की तुम्ही माझ्याकडे आता ऐका ना, माझ्याकडे आत्ता आलात की नाही?
ऐका ना सर, तुम्ही जेवण करून आम्ही थांबतो जरा.
हां, येस.
हां, म्हणजे आम्ही ना ते अधीक्षक वगैरे
मी उपाशीच होते, पण फक्त पेशंटला आहे ना
ओके ओके, येस.
कोण असेल ना सर.
12:30 वाजेपर्यंत बसून ठेवलं. 12:30 वाजता मला MD doctor नाही, तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा.
नाही नाही, आता सरांचा नाही नाही, ते काय म्हणतात करा, आम्ही थांबतो, मग बाकी सगळंच आपण स्टिंग ऑपरेशन करू ना.
नाही नाही, आपण काय झालं आता मला, हां ठीक आहे, ठीक आहे सर, पण
हां, सगळंच करू.
मला रिपोर्ट द्या, मी नारायणगावला पेशंट घेऊन जाते.
मला जरा द्या, मी बोलतो सगळं. आता आहे ना, जाऊ द्या जरा, काय व्हायचं होऊन जाऊ द्या, बाकीच्यांना पण बोलून घेऊ आपण सगळ्या गोष्टी घ्या पाहिजे. मंचर येथील आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं असणारं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आता सगळेजण उपस्थित आहोत. या ठिकाणी ज्ञानेश्वर टावरे आणि आमच्या भोरवहिनी हे दोन लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मला माऊलींचा फोन आला, मी बाहेरगावी होतो. त्यांनी सांगितलं मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे का, सायकलवरून पडली आणि तिचे 3-4 दात पडलेले आहेत. त्यांनी केस पेपर काढला आणि इथं आत गेले. आत गेल्यानंतर संबंधित त्यांचा जो कर्मचारी वाडेकर म्हणून, वाडेकरांनी त्यांना आरोगंटली त्यांच्याबरोबर ते बोलले आणि त्यांचा केस पेपर फाडून टाकला. वाडेकर इथं आहेत, त्यांना विचारलं तुम्ही असं का केलं म्हणून, ते तंबाखू खाऊन आलेले होते. तंबाखू खाऊन जर आले होते तर कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु असं न करता त्यांनी डायरेक्ट तो केस पेपर फाडला. एक वेगळ्या पद्धतीचं चित्र या ठिकाणी या रुग्णालयामध्ये चाललेलं आहे. या आमच्या वहिनी आहेत, 4 दिवसापासून हेलपाटे मारतात. त्यांना सांगितलं ECG काढा, फिजिशियन नाहीत आणि म्हणून त्यांना गुजरातीकडे पाठवलं.
MD doctor नाहीत म्हणून.
आपल्याकडं इथं सगळी सुविधा असताना सुद्धा ECG त्यांनी डॉक्टर गुजरातींच्या इथं काढला. यांचा विषय अतिशय भयानक विषय आहे. आणि डॉक्टर साहेबांच्या बरोबर आत्ता बोललो, इथं एकही भूलतज्ञ नाही, इथं एकही फिजिशियन नाही. एवढं मोठं हॉस्पिटल बांधलं आहे. गोरक्षनाथ टेकडीच्या बाजूला देखील जवळपास 100-200 बेडचं रुग्णालयाचं काम चाललं आहे. या इमारती बांधून ठेवल्यात, परंतु ज्या पद्धतीनं लोकांना सोयी सुविधा मिळायला पाहिजे त्या पद्धतीनं त्या मिळत नाहीत. सगळे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामाबद्दल नाराज आहेत. बऱ्याच वेळी डिलिव्हरीचे पेशंट येतात, आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात, आम्ही देखील त्यांना डॉक्टरांना फोन करतो, परंतु पेशंट जर जास्त सिरियस असेल तर इथं भूलतज्ञ नसल्यामुळं त्यांना ससून किंवा वायसीमध्ये त्यांना पाठवावं लागतं. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आग्रही मागणी करतो की लवकरात लवकर शासनाने जर या ठिकाणी रिक्त जागा भरल्या नाहीत, या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि डॉक्टरांना देखील मगाशी आम्ही विनंती केली की जो तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे लोक आहेत त्यांना लोकांच्या बरोबर नीट वागायला सांगा. आता हे वाडेकर या ठिकाणी आहेत, हे इथं काउन्सिलिंगचं काम करतात आणि काउन्सिलरच जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये डॉक्टर साहेब एक जरी तक्रार आली तरी शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं वाडेकर उत्तर दिले, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही माफी मागितली, माफी मागून हे थांबणार नाही, प्रकरण थांबणार नाही. तुम्हाला एकदा माफ केलंय, पण पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने जर तुम्ही वर्तन ठेवलं नाही, या तालुक्यातील लोकांच्या बरोबर, या भागातील लोकांच्या बरोबर तुम्ही जर तुमचं वर्तन चांगलं ठेवलं नाही तर शिवसेना तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. यांचा जो विषय आहे, त्यांची मुलीचे 2-3 दात पडलेले आहेत. एवढं असताना पेशंट सिरियस असताना हे वाडेकर म्हटले आज नाही तुम्ही उद्या या आणि केस पेपर फाडून टाकला. ही अतिशय निषेधाची गोष्ट आहे. यांचा देखील विषय 4 वर्षापासून, 4 दिवसापासून रक्ताचे नमुने त्यांना मिळत नाहीत. डॉक्टर तुम्ही जरा थोडंसं याच्यामध्ये लक्ष घाला आणि जर सुधारणा झाली नाही तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं पुन्हा सांगतो, तुम्हाला सगळ्यांना जड जाईल, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.